अर्धापूर तालुक्यातील लहान येथे अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे प्रचंड नुकसान. वाळणी घातलेली हळद आणि केळीचे पीक गेले वाया. शासनाने नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांनी केली मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दोन दिवस झालेल्या अवकाळी पावसामुळे वाळणी घातलेल्या हळदीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याचे चित्र आज मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा अकरा वाजताच्या दरम्यान अर्धापूर तालुक्यातील मौजे लहान येथे झाले असल्याचे पाहावयास मिळाले आहे. रात्रीच्या वेळेस अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे अर्धापूर तालुक्यातील लहान येथील इंगळे शेतकऱ्यांसह अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. केळी आणि हळद या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे अर्धापूर तालुक्यातील लहान येथील शेतकरी हवालदिल झाले आहेत. हातातोंडाला आलेला घास अवकाळी पावसामुळे गेल्यामुळे शेतकऱ्यांपुढे मोठे संकट उभारले असून शासनाने तातडीने लक्ष देऊन नुकसान भरपाई द्यावी अशी सुद्धा मागणी आज रोजी सकाळी सव्वा अकरा वाजताच्या दरम्यान अर्धापूर तालुक्यातील मौजे लहान येथील शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे शासनाकडे केली आहे.
आणि किती एकर हळद होते, अं, कसे भिजले?
मी लहान येथील शेतकरी रवी पृथ्वीराज इंगळे. आज अ, दोन दिवस झालं मुसळधार पाऊस चालू आहे. अवकाळी पावसामुळे शेत शेतीमध्ये आपल्या केळीचे आणि हळदीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. हे आपण पाहू शकता, माझ्या पाठीमागे दोन तीन एकर हळद होती, त्याचा माल आम्ही इथे साठवलेला आहे. अतिवृष्टी झाल्यामुळे आमचा माल अ, काहीतरी आशा होती की बा या मालावर आमचं काही कर्ज कमी होईल, पण अ, अति पाणी झाल्यामुळे आमचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. केळीचे पिकाचे पण झाडं मोडून पडलेले आहेत.
अंदाजे किती क्विंटल होत होते?
साठ एक क्विंटल अंदाजे आमचे हळद होत अ, होईल अशी आशा होती. अ, हे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, तरी शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन आमची आर्थिक मदत करावी ही विनंती.
अ, आजच यांना हळदीसाठी आम्ही हे ढोल वगैरे साहित्य आणून ठेवलं होतं संपूर्ण. आज अ, त्याची विल्हेवाट लावायची होती हळदीची, पण अ, पूर्ण काम ठप्प झालेलं आहे पावसामुळे.
आता ही हळद कामाला येते की ना?
आता या हळदीचे आता व्यापाऱ्याच्या मनावरच आहे, त्यांच्या मनची मनाची मर्जी चालते, काय भाव देतील काही सांगता येत नाही.
हं. आणि किती एकर हळद होती?
माझं नाव कैलास संजय इंगळे.
हां.
माझी तीन एकर हळद होती.
हां.
हळद काढली, हळद काढून अं, शिजवून हे सगळं शिजवून सगळं झालं, पण अं, काही अवकाळी पावसामुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
हां. हां. हं.
पूर्ण जी हळद आहे सर्व भिजून गेलेली आहे.
हं.
तर अतोनात नुकसान झालेलं, लाखो रुपयाची हळद आज चिखलामध्ये खेळत आहे.
हं. हं.
आता काय शे काय करावं काय नाही तुम्ही सांगा. आता सरकारने कुठेतरी शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे.
हं. हं.
आता एवढी खूप मोठं नुकसान झालेलं आहे, तर कुणाला मागाव, कोण देणार आम्हाला?
गेल्या वर्षी काय भाव होता आणि यावर्षी काय आहे?
गेल्या वर्षी काय सात आठ हजार रुपये भाव होता, आता पंधरा हजार भाव होता, ते बी आता उतरला, बारा हजार आला भाव.
हं.
आणि त्याच्यात अजून हळद भिजली, पाऊस आला खूप मोठा अचानकपणे.
हं. हं.
आज दोन दिवसाला सारखा पाऊस आहे.
हं.
त्या पावसामुळे आता या हळदीचं कसं करावं, पूर्ण चिखल होऊन गेलं हळदीचं.
हं.
त्याचा एक रुपया सुद्धा काडी मोल विचारत नाही कोणी बाजारामध्ये आता.
हं.
त्यामुळे सरकारने कुठेतरी विचार करायला पाहिजे शेतकऱ्यांचा.
हं. आता काय काय नाश झाला अंदाज?
आता केळी बघा, केळीचं भरपूर अं, सं संपूर्ण केळी जी आहे वाऱ्या वादळामुळे संपूर्ण लांब झालेली आहे.
हं. हं.
केळी केळीचं पण खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
हं.
दुसरं तर पीक माझ्याकडे केळी आणि हळद होती.
हं.
पाच एकर शेती आहे मला, त्यापैकी तीन एकर हळद आणि दोन एकर केळी आहे.
हं.